नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत Yoddha News चॅनलमध्ये. मी आहे दीपक बोराटे. बघूया आजची बातमी.
मुंबईत काही दिवसापूर्वीच एका शाळेतील शिक्षिकेने विद्यार्थ्याला आपल्या जाळ्यात ओढल्याची घटना उघडकीस आली होती. विशेष म्हणजे कारमधून ह्या विद्यार्थ्याला 5 स्टार हॉटेलमध्ये नेऊन दारू पाजून शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडायची अशी घटना समोर आली होती. आता त्यानंतर नवी मुंबईतूनही एका शिक्षिकेने शाळेतील अल्पवयीन विद्यार्थीसोबत अश्लील चाळे केल्याचं उघडकीस आलं आहे. या प्रकरणी संबंधित शिक्षिकेविरुद्ध नवी मुंबईतील कोपरखैरणे पोलीस ठाण्यात POCSO अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
याच महिन्यात मुंबईतही असाच प्रकार दरम्यान मुंबईतून याच महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एक धक्कादायक घटना समोर आली होती. येथील एका नामांकित शाळेतील इंग्रजी शिक्षकाला अल्पवयीन विद्यार्थ्याशी शारीरिक संबंध ठेवल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून शिक्षिकेने विद्यार्थ्याचे अनेक वेळा लैंगिक शोषण केले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली होती. याशिवाय ती त्याला दारू पाजायची आणि पंचतारांकित हॉटेलमध्ये घेऊन जायची, तिथे ती त्याचे शोषण करायची असेही पोलीस तपासातून समोर आले होते. या प्रकरणी संबंधित शिक्षिकेविरुद्ध नवी मुंबईतील कोपरखैरणे पोलीस ठाण्यात POCSO अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहत रहा Yoddha News. मी आहे दीपक बोराटे. धन्यवाद.